नमस्कार, writing forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जास्वंद फुलाची संपूर्ण माहिती. जास्वंदाचे फूल एक आकर्षक आणि सुंदर फूल आहे. हे फूल जास्वंद नावाच्या एका वनस्पतीवर लागते. जास्वंदला इंग्रजीमध्ये हिबिस्कस असे म्हणतात. जितके सुंदर हे फूल आहे तितके ते आपल्या स्वास्थ्यासाठी चांगले आहे. जास्वंदाच्या फुलाचे तेल आपल्या केसांसाठी फायदेमंद असते. तर आज आपण पाहणार आहोत जास्वंद फुलाविषयी रोचक तथ्य आणि माहिती. चला जास्वंदाच्या फुलाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. फुलाचे नाव जास्वंद, इंग्रजी नाव hibiscus flower. एकूण प्रजाती दोनशे. राष्ट्रीय फूल मलेशिया आणि दक्षिण कोरिया. मुख्य रंग पिवळा, गुलाबी, निळा, पांढरा आणि लाल. जास्वंदाचे फूल हे झुडूप वनस्पतीवर लागते. जास्वंद फूल सुंदर आणि सुगंधित फूल आहे. हे फूल आकारामध्ये कर्णाच्या फुलासारखे असते. या फुलामध्ये पाच पेक्षा अधिक पाकळ्या असतात. फुलाच्या मध्ये पुकेसर असतो आणि इथूनच जास्वंदाच्या बिया निघत असतात. नर आणि मादा दोघेही प्रजनन अंग या फुलामध्ये असतात. फुलांचा रंग सफेद, पिवळा, गुलाबी आणि लाल इत्यादी रंगांमध्ये असतो. जास्वंद फुलाची रुंदी पाच सेंटीमीटरपर्यंत असते. जास्वंदाची वनस्पती तुमच्या बागेची शोभा वाढवते. जास्वंद फूल हे पूर्ण जगामध्ये आढळते. या फुलाची दोनशेपेक्षा जास्त अधिक प्रजाती एशिया, आफ्रिका, युरोप खंडामध्ये आढळते. भारतामध्ये सुद्धा जास्वंदाचे फूल आढळते. साधारणपणे जास्वंदाचे फूल हे गरम प्रदेशांमध्ये पाहायला मिळते. जास्वंद फुलाच्या झाडाची पाने हिरव्या रंगाची असतात. त्याची पाने अंडाकार आणि किनाऱ्यावर दात्र्यांसारखी असतात. जास्वंदाच्या वनस्पतीची लांबी जवळजवळ पंधरा फूट उंचीपर्यंत असते. जास्वंदीची वनस्पती ही ओलसर मातीमध्ये वाढते. याला पाण्याची अधिक आवश्यकता असते. याच्या अधिकतर प्रजाती उन्हाळ्यामध्ये येतात. जास्वंद फुलांचा मुख्य उपयोग तेल बनवण्यासाठी केला जातो. या फुलाचे तेल हे आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी लाभकारी असते. जास्वंद फुलाचे तेल हे केसावर लावल्याने केस गळणे आणि पांढरे होणे कमी होऊ लागते.
आणि केसांमध्ये कोंडासुद्धा कमी होऊ लागतो. जास्वंद फूल देवी देवतांना अर्पण केले जाते. विशेषतः कालीमाता आणि भगवान गणेश यांच्या पूजेसाठी जास्वंद फुलाला शुभ मानले गेले आहे. जा जास्वंद फुलाला चहा बनवण्यासाठी सुद्धा वापरले जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतातील अनेक भागांमध्ये जास्वंदाचा चहा खूपच प्रसिद्ध आहे. जास्वंदाच्या फुलामध्ये अँटीऑक्सिडंट गुण आढळतात, जे अँटी एजिंगमध्ये विशेषतः ठेवतात. जास्वंदाचा चहा पिल्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. अनेक प्रकारचे आयुर्वेदिक औषध बनवण्यासाठी जास्वंद फुलाचा वापर केला जातो. याच्या फुलांना सुकवून आणि पावडर करून त्याचे लेप त्वचेवर लावल्याने त्वचा कोमल आणि मऊ होते. जास्वंदीच्या फुलाचे सेवन केल्यामुळे जर आपल्याला सर्दी खोकला असेल तर त्यामध्ये आराम मिळतो. यामध्ये व्हिटॅमिन सी अधिक मात्रामध्ये आढळते, यामुळे सर्दी खोकला कमी होऊन जातो. तुम्ही जास्वंद फुलाचा काढा बनवून पिऊ शकता किंवा रोज सकाळी जास्वंदाच्या झाडाची पाने चावून खाऊ शकता. यामुळे तुमच्या तोंडातील समस्या बऱ्या होतील. जसं दुर्गंधी असेल किंवा तोंडामध्ये इन्फेक्शन झाले असेल त्यामध्ये हे फूल लाभकारी ठरते. जास्वंदीचे फूल आणि पान खाल्ल्यामुळे आपल्याला कुठलंच नुकसान होत नाही, परंतु प्रेग्नंट असलेल्या महिलांनी याचे सेवन करू नये, नाहीतर त्यामुळे गर्भपात होऊ शकतो. जास्वंदीच्या फुलाचा सजावटीसाठी वापर केला जातो. लग्न समारंभ किंवा कुठल्याही खास कार्यक्रमाच्या सजावटीसाठी जास्वंदीच्या फुलाचा वापर केला जातो. जास्वंदाचे फूल दक्षिण कोरिया आणि मलेशियामध्ये सर्वात जास्त आढळते आणि हे फूल तेथील राष्ट्रीय फूल आहे. जास्वंदाचे एका प्रजातीचे नाव शेरॉन गुलाब आहे, जे चीनमध्ये आढळते. जास्वंदाच्या फुलाचा वापर चीनमध्ये बुटांची पॉलिश करण्यासाठी केला जातो. जास्वंदाच्या फुलाला इंग्रजीमध्ये हिबिस्कस, गुजरातीमध्ये जासूद, मराठीमध्ये जास्वंद, संस्कृतमध्ये जपा, बंगालीमध्ये जुबा असे म्हटले जाते.
जास्वंदाच्या फुलाचा वापर औषधी तयार करण्यासाठी केला जातो. या व्यतिरिक्त अन्नपदार्थ तयार करण्यासाठी जास्वंदाच्या फुलाचा वापर केला जातो. अनेक देशांमध्ये जास्वंदाच्या फुलाचा वापर चटणी, सूप, सलाड बनवण्यासाठी केला जातो. हमिंगबर्ड, मधमाशी आणि फुलपाखरूसारखे कीटक आणि पक्षी जास्वंद फुलाचे रस पितात. जास्वंदाच्या फुलाची वनस्पती आपल्याला सोप्या पद्धतीने मिळू शकते. ही वनस्पती आपल्याला भारतामध्ये अधिक विपुलतेने पाहायला मिळते. जास्वंदाच्या फुलाचा वापर. जास्वंदाच्या फुलाचा प्राचीन काळापासूनच भारतीय चिकित्सेमध्ये उपयोग केला जात आहे. हे अनेक प्रजातींमध्ये वेगवेगळ्या रंगाचे असतात. सफेद रंगाच्या जास्वंदाच्या फुलांची पावडर तयार केली जाते. जास्वंदाच्या पानांची चहा पावडर तयार केली जाते, जी खूप फायदेमंद असते आणि यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. केसांसाठी जास्वंद फुलाचे फायदे. आताच्या काळामध्ये केस गळणे ही खूप मोठी समस्या आहे, ज्यामुळे अनेक लोक टेन्शनमध्ये राहतात. जर तुम्हालाही या टेन्शनपासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही जास्वंदच्या फुलाचे तेल तुमच्या केसांना लावू शकता, ज्यामुळे तुमचे केस हे खूप लांब आणि मजबूत होतील. जास्वंदच्या फुलांचे तेल आपल्या शरीरामधील नव्याण्णव टक्के समस्या दूर करते. जर तुम्ही तुमच्या केसांवर दररोज जास्वंद फुलाचे तेल लावले किंवा जास्वंदच्या पानांना कुटून जर त्याची पेस्ट बनवून डोक्यावर लावली आणि त्याला लावून दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत ठेवले आणि सुकल्यानंतर कोमट पाण्याने केस धुतले तर त्यामुळे तुमच्या केसांमधील डॅन्ड्रफची समस्या दूर होऊ शकते आणि तुमचे केस खूप शायनिंग करतील. जास्वंदच्या पानांची पेस्ट आणि नारळाचे तेल दोघांना एकत्र करून मिसळून गरम करून ठेवून द्या. या तेलाला थंड केल्यानंतर केसांवर लावल्याने केस चमकदार होतात आणि केसांमधील डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम दूर होऊन जातो. या व्यतिरिक्त तुम्ही जास्वंदचे फूल आणि जास्वंदच्या पानांना एकत्र करून त्याची पेस्ट तुमच्या केसांवर लावून हे एक प्रकारे नैसर्गिक कंडिशनर म्हणून वापरू शकता. या कंडिशनरला लावण्याआधी तुमच्या केसांना शॅम्पूने चांगले प्रकारे धुवावे लागेल. या कंडिशनरचा वापर केल्याने केस काळे होऊन जातात आणि केस गळण्याची समस्यासुद्धा थांबून जाते.
जास्वंदचा चहा पिण्याचे फायदे. जास्वंदचा चहा पिण्याचे अनेक मोठे फायदे आहेत. या पानांपासून बनवलेला चहा आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल लेवलला कंट्रोल करण्यामध्ये खूप उपयोगी ठरतो. यामध्ये अनेक पोषक तत्व असतात, ज्यामुळे धमन्यांमध्ये पट्टिकांना जमण्यापासून थांबवतो, ज्यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी राहते. या व्यतिरिक्त हे फूल आपल्या हृदयासंबंधी आजारांसाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये असलेले हायपोलिपिडेमिक आणि हायपोग्लायसेमिक गुण डायबिटीज संबंधित रोगांना दूर ठेवते. एका संशोधनामध्ये असे आढळून आले आहे की डायबिटीजच्या रुग्णांवर केल्या गेलेल्या एका अभ्यासामध्ये जास्वंदचा चहा रुग्णांना स्वस्थ ठेवण्यामध्ये मदत करतो. जास्वंद फुलाचे फायदे. जास्वंदाच्या फुलांमध्ये समृद्ध मात्रेमध्ये आयर्न उपस्थित असते, जे आपल्या शरीरामध्ये ॲनिमियासारख्या रोगाच्या समस्यांना होऊ देत नाही. आपल्या शरीरामध्ये जेव्हा ॲनिमिया होतो तेव्हा यामुळे आयर्नची कमतरता होते. जर तुम्हाला या रोगापासून मुक्त राहायचे असेल तर तुम्ही चाळीस ते पन्नास जास्वंदच्या फुलाच्या कळ्यांना घेऊन चांगल्या प्रकारे कुटून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. त्याच्या रसाला एका हवाबंद डब्यामध्ये ठेवलं पाहिजे, ज्यामुळे त्याच्यामध्ये हवा यायला नको. जर त्या रसाला हवा लागली तर तो रस खराब होऊन जातो. त्या रसाला तुम्ही सकाळ संध्याकाळ दुधामध्ये सेवन करू शकता. यामुळे तुमचा ॲनिमियासारखा मोठा आजारसुद्धा दूर राहू शकतो. या व्यतिरिक्त ते फूल तुमच्या शरीरामध्ये स्टॅमिना वाढवण्याचे सुद्धा काम करते. तर अशा प्रकारे जास्वंदाचे फूल शरीरासाठी फायदेमंद ठरते. तर मित्रांनो, तुम्हाला जास्वंदाच्या फुलाविषयीची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर तुमच्या मित्रांशी नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.